मी विक्रांत खेडकर, एकोणीसशे ब्याण्णव पासून नांदेड जिल्ह्यामध्ये नेक्सलाईट विरोधक पोलीस कमांडोजला मार्शल आर्ट, सेल्फ डिफेन्सचे प्रशिक्षण देत आलो. त्याचसोबत मी C R P F Mudkhed, B S F, S R P F, C R P F अशा कमांडोजला, दिल्ली पोलीस कमांडोजला मी ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि नांदेडमधून अनेक शाळा, गावा, ग्रामीण भागामधून सगळी सैनिक शाळा अशा अनेक ठिकाणी जाऊन मी जवळपास पंधरा लाख विद्यार्थ्यांना boxing, karate, self defence, rifle शूटिंगचे मी प्रशिक्षण दिलेले आहे. आता नुकतीच नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे महाराष्ट्र बॉक्सिंग संघटनेची निवडणूक अ, पार पडली आणि जवळपास मागील तीन वर्षापासून महाराष्ट्र बॉक्सिंग संघटनेमध्ये काहीतरी डिस्टर्बन्स असल्या कारणाने सगळं महाराष्ट्र बॉक्सिंगचं काम ठप्प होतं आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात खेळाडूंचा नुकसान झालेलं आहे किंवा होऊन राहिलं होतं. मग कोर्टाच्या आदेशाने धर्मादाय आयुक्तांच्या अं, समोर त्यांच्या वतीने काल मुंबई येथे निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये अं, महाराष्ट्राचे नवीन अध्यक्ष बॉक्सिंग संघटनेचे श्री प्रवीण भाऊ दरेकर आमदार आणि त्यांच्या उपस्थितीत किंवा ते अध्यक्ष झाले. त्यानंतर उपाध्यक्ष पदाचा अं, जो काम आहे ते मला भेटलं. त्याच्यामध्ये मी भरघोस मताने मी निवडून आलेलो आहो आणि अशा प्रकारची ती निवडणूक झाली. सचिव म्हणून भरतकुमार वावड सरांचा निवड झाली, श्री शैलेश ठाकूर आणि असे अनेक अ, विभाग प्रमुख वगैरे या संघटनेसाठी निवडले गेले. याआधी मी बॉक्सिंगचा विभागाचा प्रमुख होतो आणि यावेळेस मला उपाध्यक्ष पदाची मला संधी भेटलेली आहे. आणि या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रमध्ये बॉक्सिंगला फार चांगले स्थान किंवा चांगले खेळाडू तयार व्हावे, बॉक्सिंगमधून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय अ, चे खेळाडू तयार व्हायचे, ऑलिम्पिकसाठी बॉक्सर आपल्याकडनं तयार झाले पाहिजेत. आणि ह्या सगळ्या अ, मागे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. काल आमची निवडणूक निवडून आल्यानंतर त्यांच्या वर्षा बंगल्यावर जाऊन आमची त्यांची भेट पण झाली. त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि पुढे बॉक्सिंगसाठी काय करता येईल, कशा स्पर्धा घेता येईल, त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी आहे, जागा कमी आहे किंवा साहित्य कमी आहे, याच्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण पूर्तता करू असं त्यांनी आम्हाला वचन दिलं. आणि भविष्यामध्ये बॉक्सिंग हा खेळ फार मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यातून चांगले खेळाडू तयार व्हावे असा त्यांचा उद्देश होता. आणि ही जी अकॅडमी मी नांदेडमध्ये अठ्ठावीस वर्षापासून मी नांदेड जिल्हा बॉक्सिंग संघटना ही मध्ये मी काम करतोय. मी मा- नांदेड जिल्हा बॉक्सिंग संघटनेचा सचिव होतो आणि नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष हे कमल किशोर कदम, माजी शिक्षण मंत्री यांनी होते. आणि त्या सगळ्या प्रवासातून ही एक मोठी अकॅडमी आम्ही नांदेडमध्ये तयार केली. त्याच्यामध्ये बॉक्सिंग, रायफल शूटिंग किंवा पोलीस सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण, मार्शल आर्ट असे काही आम्ही ॲडव्हेंचर स्पोर्ट्सची ते या कॅम्पसमध्ये आम्ही प्रशिक्षण घेतो मुला मुलींसाठी. हे कॅम्पस वजिराबादमध्ये उर्वशी महादेव मंदिराजवळ आहे. येथे आम्ही फक्त बॉक्सिंगचे सध्या <clears throat> आंतरराष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय अ, स्तराचे आम्ही बॉक्सर तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि भविष्यामधून इथून खूप चांगले बॉक्सर तयार होतील. आणि आमचे जे अध्यक्ष आहे प्रवीण भाऊ यांनी आम्हाला असं सांगितलं की आतापर्यंत बॉक्सिंगमध्ये जे काही झालं, इथून बॉक्सिंगमध्ये चांगले दिवस आले पाहिजे. जे काही कोणाचे काही अडचणी असतील त्या अडचणी समजून बॉक्सिंगच्या खेळाडूंना आपल्याला कसं प्राधान्य देता येईल याच्याकडे त्यांनी आपलं लक्ष फोकस करण्याकरता आम्हाला त्यांनी असे आव्हान आणि आम्हाला आदेश दिलेला आहे. मग त्याप्रमाणे आम्ही त्या गोष्टीवर आता आम्ही भविष्यात काम करणार आहे. लवकरच आमची एक मुंबईला पुन्हा एक बॉक्सिंगची राज्यस्तरीय मिटिंग होईल, त्यामध्ये बाकीचे सगळे उपक्रम ठरले जातील आणि येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं बॉक्सिंग होईल. अनेक ठिकाणी आम्ही बॉक्सिंगचे प्रशिक्षण चालू करणार आहोत आणि आमच्याकडे इथे तंत्रशुद्ध बॉक्सिंगच होते. ज्याही मुला मुलींना, ज्याही विद्यार्थ्यांना वाटत असेल की आपण नांदेडमध्ये बॉक्सिंग खेळलं पाहिजे, तर आमच्याकडे फक्त बॉक्सिंगच होते आणि बॉक्सिंग करण्या करताच ही अकॅडमी तयार केलेली आहे. भविष्यामध्ये याच्यामध्ये आम्हाला मुख्यमंत्र्यांनी भरपूर साहित्य वगैरे किंवा इतर सुविधा देण्याकरता खेळाडूंकरता त्याचे आम्हाला आश्वासन दिले आणि ते आम्ही भविष्यात ते लवकरच आम्ही करणार आहोत असं आम्हाला आपणास सांगायचं आहे. आणि या प्रवासामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य मदत केली, जे माझ्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभे राहिलेत, असे आमचे मित्र अनिरुद्धजी शिरसाट साहेब, त्यानंतर अजय भाऊ रहाटे, सिद्धू स्वामी, गजानन भाऊ, असे अनेक आमचे आता नाव किती जणांचे घ्यायचे, श्री शिवछत्रपती श्री गोपिले सर, रामगडिया सर, श्री जोगदंड सर यांचं आम्हाला नेहमी सहकार्य लागलं, पाठबळ लागलं आणि या सगळ्यांच्या मदतीने, यांच्या सहकार्याने ही मजल आम्हाला आज नांदेडमध्ये महाराष्ट्राचं उपाध्यक्षपद भूषवण्याची मला संधी भेटली. त्याकरता मी सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि महाराष्ट्र बॉक्सिंग संघटनेचे नवीन अध्यक्ष प्रवीण भाऊ यांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि महाराष्ट्र बॉक्सिंगचे माजी अध्यक्ष श्री जय कवडी सर, ज्यांनी आजपर्यंत मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्र बॉक्सिंगला शहरापासून तर गल्लीपर्यंत, गावापर्यंत पोहोचवलं, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की नांदेड सारख्या शहराला त्यांनी उपाध्यक्षपदाचं मान सन्मान दिला आहे आणि आम्ही प्रामाणिकपणे बॉक्सिंगसाठी काम करू असे मी आपणास आश्वासन देतो. धन्यवाद.